रायगडमध्ये पूरपरिस्थिती. रायगडमधील नद्यांनी ओलांडली धोक्याची पातळी. रायगड जिल्ह्यात कालपासून होत असलेल्या अतिवृष्टीमुळे सावित्री, कुंडलिका, आंबा नदीने पातळी ओलांडली असून त्यामुळे महाड, रोहा, पाली, नागोठणे येथे पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. पाताळगंगा नदीही इशारा पातळीवरून वाहत आहे. गेल्या चोवीस तासापासून रायगड जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्यातील नद्यांच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. कुंडलिका, सावित्री, आंबा नद्यांनी धोका पातळी ओलांडली असून रायगड खोऱ्यात झालेल्या अतिवृष्टीचा फटका महाड परिसराला बसला आहे. त्यामुळे महाड शहरातील सखल भागात पुराचे पाणी शिरलेले दिसत आहे. गेली दोन दिवस कुंडलिका नदी सतत इशारा पातळीवर वाहत आहे. त्यामुळे कोलाड, गोवे, रोहा शहरातील सखल भागात पुराचे पाणी शिरलेले आहे आणि आंबा नदीने देखील सकाळी धोका पातळी ओलांडली आहे. त्यामुळे नागोठणे शहरातील बस स्थानक, मच्छी मार्केट, बाजारपेठ परिसरात पुराचे पाणी शिरलेले आहे. लोणावळा, खंडाळा परिसरात सुरू असलेल्या पावसाचा फटका खोपोली, खालापूर, आपटा परिसराला बसला आहे. त्यामुळे खोपोली शहरातील सखल भागात पाणी शिरलेले आहे. कर्जतमध्ये उल्हास नदीला देखील पूर आला आहे. त्यामुळे रस्ते, बिल्डिंग आणि वाहने यांचं बऱ्याचपैकी नुकसान झालेलं पाहायला मिळत आहे. कर्जतमधील दहिवली, गणेश घाट, कोतवाल नगर पाण्यामध्ये भरलेलं आहे.
नदी उलटल्यामुळे पूर्णपणे.